नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात श्रमिक राष्ट्रीय कामगार सेनेचा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आज पार पडला. आज सकाळी औराळा फाटा, तालुका कन्नड येथे कन्नडच्या आमदार सौ रंजनाताई जाधव यांच्या उपस्थितीत श्रमिक राष्ट्रीय कामगार सेनेच्या कन्नड तालुक्याची नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. श्रमिक राष्ट्रीय कामगार सेनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष आबासाहेब भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष हरीशभाऊ राठोड तसेच महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब चव्हाण यांच्या आदेशानुसार ही निवड करण्यात आली. यामध्ये संतोष साळुंखे यांची तालुका अध्यक्षपदी, संकेत भारतीय यांची तालुका कार्याध्यक्षपदी, तर काकासाहेब सपकाळ, प्रवीण शिंदे आणि रावसाहेब कडे यांची तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सोबतच कामगार बांधवांसाठी सुरू करण्यात आलेल्या गृह उपयोगी साहित्य वितरण केंद्राच्या गोडाऊनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्रामुळे कामगार तसेच सर्वसामान्य नागरिकांना दैनंदिन गरजेच्या वस्तू माफक दरात उपलब्ध होणार आहेत. या कार्यक्रमास कामगार, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्या कार्यकारिणीमुळे कन्नड तालुक्यातील कामगारांचे प्रश्न अधिक प्रभावीपणे मार्गी लागतील असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला.
मी तसा शिंदे गटाचा जिल्हा संघटक आहे आणि 30 वर्षापासून आम्ही काम करतोय संघटनेमध्ये. शाखा प्रमुख तुमच्या कन्नड भागामध्ये मोरेश्वर साहेब खासदार असताना या ठिकाणी मी शिक्षण कमिटीचा सदस्य म्हणजे बॉडी मेंबर सुद्धा राहिलेलो आहे. आणि कन्नड तालुक्यामध्ये विशेष म्हणजे माझं गाव जे आहे आडगाव भोसले आहे ताई, आणि आवराळ्यामध्ये माझी सून आहे. म्हणजे 30 वर्षापासून मी संघटनेचं काम करतोय, परंतु साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली की कामगार संघटनेचे सुद्धा तुम्ही जिल्हा अध्यक्ष व्हा. आणि कामगार सेनेच्या माध्यमातून आपल्याकडे DMIC area आलेला आहे, आज RX city आहे, बिडकीन DMIC आहे, वाळूज MIDC area आहे आणि त्या ठिकाणी आम्ही कामगारांना न्याय देण्याचं काम करतोय. आणि जे आपल्याकडे ITI झालेले मुलं आहे, तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतोय, ग्रामीण भागातील तरुण जे ITI झालेला आहे, इंजिनियर झालेला आहे, असे जे मुलं असतील त्यांचे बायोडाटे जे ते आमच्याकडे द्या आणि निश्चितच आम्ही त्यांना आपल्या RX सिटीमध्ये काम देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू आणि कामगारासाठी लढू. मला या ठिकाणी कारण की कामगाराचा विषय आहे आणि कामगाराच्या बाबतीत आज या ठिकाणी जे बोरसे साहेब आणि संकेत भारती यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि त्यांचं मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, कारण बोलण्यासारखं खूप आहे परंतु वेळेअभावी मी जास्त बोलू शकत नाही. मला एकच सांगायचं, अरे एक मिनट में जिंदगी नहीं बदलती, अरे एक मिनट में जिंदगी नहीं बदलती, परंतु एक मिनट में लिया हुआ फैसला पूरी जिंदगी बदल सकता है, पूरी जिंदगी में बदल सकता है.
धन्यवाद आबासाहेबजी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.